का चाललं बा सुमित्रा तुवा?
भेंड तोडत आहो.
हां, मस्त भेंड आहे भावांनो लागून.
चार पाच दिवस झाले ना आलोच नाही वावरात, तर तोडलेच नाही.
हम्म.
तर आता लागून आहे, तर आता तोडत आहो.
बघा भावांनो कशी भेंड आहे आता. किती संपले बा?
हे आता तोडा लागली. बघा भावानं भेंड तोडले, कारण तर लई भेंड आहे. आता तोडतो पुन्हा आता दो, कारण तर उशिरा तोडले ना, तर पहिले काही आम्ही लगेच झाले तोडलेच नाही, चार पाच दिवस झाले.
हम्म. संगरू नाही लाई.
हो, तर आता तोडत आहो.
चालू आहे आता सुमित्राचं तोडून आता भेंड मस्तपैकी जबरदस्त आमची आजची भाजी होते. पुन्हा हे ते सापडलं बा डोळकं आपल्याला, दोडके सापडले भावांनो.
हो. दो
आता एक दोन दिवस होते आमची भाजी होईन ना आपली.
हो, दोन भाज्या, दोन भाज्या होते
किती होईन? दोन भाज्या होत्या भेंड्याच्या,
दोडक्याची धरून.
दोडकेची धरून होते का दोन भाज्या?
हो
तोड मग आता मस्तपैकी.
हो.
मी तोडला तर पाहा. हे बघा भावांनो, तोड बा, बघा मस्तपैकी जबरदस्त भेंड निघते आपले. कसे कसं आहे भावांनो, आपले भेंड म्हणजे ताजे, आत्ता तोडलेले ताजे, सकस पोषक, हा आरोग्याला चांगली आहे पण भेंड भावांनो, शक्तिवर्धक आहे. हे भेंड खाल्ले ना भावांनो धातुपुष्टी होते, ताकद वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. बिमार माणसानं सुद्धा भेंड्याची भाजी खा, गोड लागते त्याले, तब्येतीला चांगली, पौष्टिक, आरोग्यसंपन्न अशी भाजी आहे. तुम्हाला मी एक आनंदाची बातमी सांगतो भावांनो, मी आरोग्यविषयक ॲप्स बनवलं. ज माझी प्रकृती डेली टिप्स नावाचं हे ॲप्स गुगल प्ले स्टोअरवर आहे. आरोग्याचं ॲप तुमच्या वयानुसार प्रकृतीनुसार तुम्हाला डेली सल्ला रोज मिळते. त्यामध्ये अनेक आवश्यक चांगल्यात चांगले असे फीचर आहे आरोग्यवर्धक. आयुर्वेदिक औषधी कोणकोणती आहे, त्याचे फायदे काय आहे, औषधी कशी खायची, सर्व काही त्यामध्ये त्यामध्ये डिटेल दिलेली आहे. फक्त तुम्ही तज्ज्ञाच्या सल्ल्याने घ्या, कारण तर कोणाची प्रकृती कशी असते, कोणाला पित्त असते, कोणाला कफ असते, त्यानुसार ते औषधी कमी जास्त घ्या घ्यायला लागते. डायरेक्ट आपण घेतो मला हानिकारक असते प्रत्येकाला, कारण तर कोणाचं वय किती आहे, प्रकृती किती आहे, त्यानुसार ते औषधी घ्यायला ते भावनं. औषधी कोणती राहू द्या, ॲलोपॅथी राहू द्या का आयुर्वेदिक राहू द्या, पद्धतशीर घ्यायला लागते. स्वतःच्या मान कधी नाही घ्यायची. तुम्हाला अशी आरोग्यवर्धक माहिती मला पाहिजे असेल ना, माझं ॲपचं मी स्वतः बनवलं, मी स्वतः कोड लिहिला, पाच सहा महिने त्रास भोगला मी त्या कामासाठी. तर ते गुगल प्ले स्टोअरवर नाव सांगतो बा पुन्हा, माझी प्रकृती डेली टिप्स असं तुम्ही लिहिलं तर समोर तुमच्या ॲप्स येते माझं. कंपनीसुद्धा आपलीच आहे, उत्तम मोहितकार नावाची कंपनी, उत्तम तुळशीराम मोहितकार नावाची. नंतर मी त्या कंपनी कंपनीचं नामकरण करतो उत्तम स्टुडिओ नावाचं, ते नंतर पाहू आपण. सध्या आपलं ते ॲप्स ते आहे, तुम्हाला सापडते, तुम्ही जाऊन पहा भावानं, आरोग्यविषयक माहिती आहे. आणि आता आपले हे ठेवून आहे मग सापडलेले. आता सुमित्र आता तोडते, आता लागते ते ते आता जे जे ला निघते आता भेंडे तेवढे तेवढे आता तोडते. आता चालू आहे आता सुमित्राचा तोडणं. आता हे बघा अशा प्रकारे जबरदस्त कपाशी आहे भावांनो आमची यावर्षी, चांगली कपाशी.